जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. आर्यमान साधारण साडेआठशे, साडेनऊशे, एक हजार रुपयापर्यंतचे बाजारभाव मिळाले. आठशे, साडेआठशे, नऊशेपर्यंतचे बाजारभाव मिळाले. बासष्ट बेचाळीसला मात्र थोडेसे बाजारभाव पाचशे, सहाशे, सातशे रुपयापर्यंतची विक्री झाली. परंतु मेघदूत या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये यंदाच्या वर्षीच्या हंगामामध्ये हा पहिला बाजारभाव चांगला मिळालेला आहे. एक पाच सहा शेतकऱ्यांचे टोमॅटो साधारण हजार रुपयाप्रमाणे विक्री झालेली आहे. आर्यमान व्हरायटीला सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चांगला बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर मेघदूतसुद्धा आठशे रुपयापेक्षा अधिकनं विक्री झालेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साधारण वीस ते बावीस हजार क्रेटची आवक झाली. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ, त्याचबरोबर या ठिकाणी काम करत असलेले सगळे कर्मचारी, आडतदार, व्यापारी या सगळ्यांचं चांगलं सहकार्य असल्यामुळे व्यापारी बांधवांकडून सुद्धा शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आर्यमान व्हरायटीला साधारण नऊशे, साडेनऊशे ते एक हजार रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला. मेघदूतला सुद्धा बाजारभाव चांगला मिळाला. आर्यमान आणि मेघदूत ह्या व्हरायटीनं आज चांगला भाव खाल्लेला आहे. बासष्ट बेचाळीस व इतर व्हरायटीचे मात्र बाजारभाव साधारण सातशे, साडेसातशे, आठशे रुपयापर्यंतचे आहेत. परंतु मेघदूत व्हरायटी आज जास्त दराने विक्री झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, यंदाचं वर्ष तुमचं खूप अडचणीचं गेलेलं आहे. मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटोचं नुकसान झालं, वेगवेगळे प्रकारचे प्रादुर्भाव झाले, व्हायरस वाढले, निम्म्याहून अधिक टोमॅटो फेकून द्यावे लागली. आता कुठे थोडे बाजारभाव वाढलेत. ज्या शेतकऱ्यांची सध्या टोमॅटो सुरू आहेत त्यांचे चार पैसे होऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो निवडून आणा का जेणेकरून तुमच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल. व्यापारी बांधवांनो, तुम्हीसुद्धा शेतकऱ्यांचा दुवा घ्या. अतिशय काबाड कष्ट शेतकरी आपल्या मुलाबाळापेक्षा टोमॅटो पिकाला अधिकचं जपतो. पोटाला चिमटा काढून शेतामध्ये खतं टाकतो, महागडी औषधं फवारतो, टोमॅटोचे अधिक पैसे होतील अशी त्याला अपेक्षा असते. त्यामुळे व्यापारी बांधवांनो, तुम्ही शेतकऱ्यांची काळजी घ्या आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही देखील माल निवडून आणा का जेणेकरून टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत व्हरायटीला साडेआठशे, नऊशे, हजार रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमानला देखील त्याच्या खालोखाल साधारण आठशे, साडेआठशे, नऊशेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. आर्यमान आणि मेघदूत ह्या दोन व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. मेघदूत आणि आर्यमानची सध्या आवक देखील चांगली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बासष्ट बेचाळीसचे थोडेसे बाजारभाव कमी आहेत, ते देखील सहाशे, साडेसहाशे, सातशेपर्यंतचे आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नारायणगावचं टोमॅटो मार्केट महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. एक इंटरनॅशनल मार्केट झाल्यामुळे या ठिकाणी व्यापारी बांधवसुद्धा विविध राज्यातून या ठिकाणी आलेले आहेत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. Tomato मार्केटमध्ये अधिक प्रमाणामध्ये टोमॅटो विक्रीला या ठिकाणी येतात. शेतकरी बांधवाची गैरसोय होऊ नये याबाबतची देखील मार्केट कमिटी काळजी घेत असते. जगाचा पोशिंदा तो बळीराजा. यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात आहे. बाजारभाव जास्तीचा मिळावा अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. काही शेतकरी इथं आलेला आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.